नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी. राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवीन शासन निर्णय घेऊन यामध्ये पंचवीस जिल्ह्यांची नुकसान भरपाईची यादी सार्वजनिकरित्या प्रकाशित करण्यात आलेली आहे. दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना पैसे वाटप करण्यासाठी निधी देण्यात आली आहे. यासाठी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. पूर्ण डिटेल्स माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राज्यात सन दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत जो शुद्धीपत्रक आहे तो या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. हा शुद्धीपत्रक यामध्ये पूर्वी जी निधी देण्यात आली होती ती निधी आता यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. हा शासन निर्णय महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागांतर्गत घेण्यात आलेला आहे. सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी. पूर्ण डिटेल्स माहिती ए टू झेड आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी नक्की शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. शासन शुद्धीपत्रिकामध्ये जी माहिती देण्यात आली आहे ती पूर्ण माहिती आपण या ठिकाणी समजून घेऊया. सन दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरिता बाधत बाधितांना मदत वाटप करण्यासाठी समक्रमांकाच्या दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली एकूण रक्कम या ठिकाणी एकशे सहा कोटी चौसष्ट लाख चौऱ्याण्णव हजार रुपयांची निधी होती. आता यामध्ये वाढ करून एकशे बारा कोटी एकोणचाळीस लाख एकवीस हजार रुपये इतकी वाचावी लागणारे सुधारित प्रपत्र सोबत जोडलेले आहेत. आता यामध्ये जो सुधारित प्रपत्रक आहे यामध्ये कोणकोणते पंचवीस जिल्हे आहेत, कोणत्या जिल्ह्यासाठी कशा पद्धतीने ही निधी दिली आहे, कोणत्या काळाची ही निधी असणार आहे याचा उल्लेखसुद्धा पूर्णपणे या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तुमचा जिल्हा जर यामध्ये असेल तर लवकरच तुमच्या खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार आहे. थोडासा मी या ठिकाणी ही माहिती झूम करून तुम्हाला पूर्ण दाखवतोय. आता बघा, यामध्ये जे जिल्हे आहेत ते जिल्हे पूर्ण डिटेल्स आपण समजून घेऊया. मित्रांनो, जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये प्रस्तावाचा दिनांक जो होता चार अकरा दोन हजार बावीसचा, यामध्ये रायगड जिल्हा, त्यानंतर मे दोन हजार एकवीसमध्ये सिंधुदुर्ग, त्यानंतर जून ते ऑक्टोबर दोन हजार वीस या कालावधीमध्ये जो प्रस्तावाचा दिनांक होता अठ्ठावीस तीन दोन हजार तेवीस रोजीचा ठाणे, त्यानंतर जानेवारी दोन हजार बावीसमध्ये जो प्रस्तावाचा दिनांक होता अठ्ठावीस तीन दोन हजार तेवीस ठाणे, त्यानंतर ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार एकवीसमध्ये रत्नागिरी, त्यानंतर ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असे हे जिल्हे या ठिकाणी पात्र ठरवण्यात आलेले होते. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून ही निधी पाठवण्यात आलेली आहे. त्यानंतर जुलै दोन हजार एकवीसमध्ये प्रस्तावाचा दिनांक होता अठ्ठावीस तीन दोन हजार तेवीस ठाणे. त्यानंतर जून दोन हजार बावीसमध्ये अठ्ठावीस बारा दोन हजार बावीस प्रस्तावाचा दिनांक मुंबई उपनगर. त्यानंतर जून ते ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये प्रस्तावाचा दिनांक होता, तो प्रस्तावाचा दिनांकसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तुम्ही स्पष्टपणे या ठिकाणी सर्व समजून घेऊ शकता. त्यानंतर आता यामध्ये लाभार्थी म्हणतील की आमच्या जिल्ह्यासाठी कशा पद्धतीने निधी असणार आहे याचा उल्लेखसुद्धा पुढे देण्यात आलेला आहे. शासन निर्णयाची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईन, त्या ठिकाणी तुम्ही डिटेल्स पाहू शकता. सप्टेंबर दोन सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये गडचिरोली, जून ते ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये भंडारा, त्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये प्रस्तावाचा दिनांक तेवीस एक दोन हजार तेवीस गोंदिया, जून ते ऑक्टोबर दोन हजार बावीस आठ तीन दोन हजार बावीसमध्ये चंद्रपूर दोन हजार तेवीस प्रस्तावाचा दिनांक, जुलै ते ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये या ठिकाणी काही गोंदिया जिल्हा आहे. त्यानंतर प्रस्तावाचा दिनांक जो आहे पंधरा दहा दोन हजार वीसमध्ये नागपूर, नागपूर विभाग भरपूर या ठिकाणी पात्र आहे. नागपूर विभागाचा सुद्धा उल्लेख यामध्ये जास्त प्रमाणात करण्यात आलेला आहे. तुम्ही सर्व पाहू शकता, चंद्रपूर असेल. आता नागपूर विभागामध्ये कशा पद्धतीनं प्रस्तावाचे दिनांक आहेत ते सुद्धा तुम्हाला इथं समजून घेणं आवश्यक आहे. पंधरा दहा दोन हजार वीस नागपूर, दोन आठ दोन हजार बा एकवीस नागपूर, सहा सहा दोन हजार बावीस नागपूर, त्यानंतर वर्धा आहे, त्यानंतर भंडारा आहे, त्यानंतर गोंदिया आहे, त्यानंतर गडचिरोली आहे. गडचिरोलीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये निधी वाटप करण्यात आलेली आहे. इथं दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये गडचिरोली जिल्ह्यात गड गडचिरोली जिल्ह्याचा सुद्धा उल्लेख जास्त प्रमाणात करण्यात आलेला आहे. तुम्ही हे नागपूर विभागामधून जिल्हे जे पात्र आहेत ते जिल्हे तुम्ही या ठिकाणी समजून घेऊ शकता. आता मित्रांनो, त्यानंतर पुढील पुढील जे जिल्हे आहेत ते जिल्हे कोणकोणते आहेत हे सुद्धा समजून घेणं आवश्यक आहे, कारण प्रत्येक जिल्ह्याची माहिती या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. जानेवारी ते ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये जळगाव आहे, जानेवारी ते ऑक्टोबर दोन हजार एकवीस यामध्ये परत जळगाव आहे. त्यानंतर जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर प्रस्तावाचा दिनांक जो होता सव्वीस दोन दोन हजार एकवीस ते समरणपत्र जो आहे बारा सात दोन हजार तेवीसचा असे असणार आहे. त्यानंतर दिनांक चोवीस पाच दोन हजार बावीस हे एकत्रित प्रस्ताव जे आहेत नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर हे सुद्धा देण्यात आलेले आहे जानेवारी दोन हजार एकवीस ते मे दोन हजार एकवीस या कालावधीसाठी.
जून दोन हजार एकवीसमध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर असे जिल्हे आहेत. त्यानंतर ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये जळगाव आणि अहमदनगर आहे. ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये अहमदनगर, त्यानंतर ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार एकवीसमध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, त्यानंतर जून ते सप्टेंबर दोन हजार बावीस या कालावधीमध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, त्यानंतर नाशिक, धुळे असे हे सर्व जिल्हे या ठिकाणी पात्र ठरवण्यात आले आहेत. आता छत्रपती संभाजीनगर विभाग असेल, यामध्ये कोणकोणते जिल्हे पात्र असणार आहेत याबद्दल सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. अमरावती विभाग असेल, पुणे विभाग असेल, यांच्याबद्दल सुद्धा माहिती जाणून घेऊया. ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, परत आता छत्रपती संभाजीनगरमधून जून ते ऑक्टोबर दोन हजार बावीस या कालावधीमध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव एप्रिल ते जानेवारी दोन हजार बावीस या कालावधीसाठी आहे. जून ते ऑक्टोबर दोन हजार बावीस या कालावधीसाठी छत्रपती संभाजीनगर पात्र असणार आहे. त्यानंतर परत छत्रपती संभाजीनगरमधून ऑक्टोबर दोन हजार एकवीस ते जानेवारी दोन हजार बावीस या कालावधीमध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव असे हे जिल्हे पात्र ठरवण्यात आलेले आहेत. परत आता अमरावती विभागामधून ऑगस्ट दोन हजार एकवीससाठी प्रस्तावाचा दिनांक जो आहे सात बारा दोन हजार बावीस अमरावती विभाग पात्र असणार आहे. अमरावती विभागामध्ये फक्त अमरावती जिल्ह्यांचं नाव या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. पुणे विभागामधून ऑक्टोबर दोन हजार बावीस आणि प्रस्तावाचा दिनांक होता एकोणतीस पाच दोन हजार तेवीस कोल्हापूर जिल्हा यामध्ये पात्र ठरवण्यात आलेला आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने हे जे पंचवीस जिल्हे आहेत, पंचवीस जिल्ह्यांचा उल्लेख या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे करण्यात आलेला आहे. ह्या याद्या प्रत्येक जिल्हा अधिकाऱ्याकडे पाठवण्यात येईल आणि त्यानंतर याद्या तहसील कार्यालयामध्ये प्रत्येक तालुकानुसार येतील के वाय सी करण्यासाठी. के वाय सीची याद्या तुम्हाला कोणत्या ठिकाणी पाहण्यासाठी मिळणार आहे या संदर्भात आपण यापूर्वीच एक व्हिडिओ घेतला आहे, तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या. धन्यवाद, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.